लहानपणापासून ज्या लेकराला डोळ्यासमोर मोठं होताना पाहिलं, बागडताना पाहिलं, खेळताना पाहिलं, तोच ज्या वेळेला मोठा होतो आणि मोठा झाल्यानंतर स्वतःकडे शरीर सुखाची मागणी करायला लागतो आणि ती पूर्ण होत नसेल तर सपासप कटरचे वार शरीरावरती करतो आणि तब्बल एखादी गोदडी शिवावी त्या गोदडीप्रमाणे त्या महिलेचं शरीर शिवलं जातं आणि तब्बल 280 टाके त्या महिलेच्या देहावरती पडतात. अशी हृदय हेलवणारी घटना घडलेली आहे छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी. ही घटना काय आहे हे समजून घेणार आहोत. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतोय आपल्या ShabdVede चॅनलवरती. मंडळी, ही घटना घडलेली आहे छत्रपती संभाजीनगर येथील घरडोन नावाच्या गावामध्ये. या गावामध्ये एक महिला साधारणपणे 17 वर्षापूर्वी लग्न करून येते. आज या महिलेचं वय साधारणपणे 36 वर्ष आहे. हिला 2 मुलं आहेत, एक पती आहे आणि आपल्या कुटुंबासोबत अगदी सुखी जीवन जगणारी, साधं आयुष्य असे नका, गरिबीचं आयुष्य असे नका, पण समाधानानं जगणारी ही महिला होती. या घटनाक्रमामध्ये जी पीडिता आहे ती आणि जो आरोपी आहे तो एकाच कुटुंबातील आहेत. अर्थात नात्यानं सोयरीक वगैरे सगळी अगदी जवळची लागणारी, भावाचा म्हणजे नवऱ्याच्या भावाचा मुलगा असणारा abhishek navpute नावाचा हा आरोपी आहे. हे घटनाक्रम नेमका समजून घ्यायचा असेल तर घटनाक्रम कसा घडलेला आहे बघा. ही महिला लहानपणापासून त्या मुलाला आपल्या डोळ्यासमोर मोठं होताना बघते. आज हा मुलगा 19 वर्षाचा आहे, महिला 17 वर्षापूर्वी लग्न करून आलेली आहे. अर्थात समजा की लग्न झालं त्यावेळेला 2 वर्षाचं हे लहान लेकरू होतं. म्हणजे अगदी खेळताना, बागडताना, मोठं होताना या महिलेनं या मुलाला डोळ्यासमोर पाहिलेलं आहे. मात्र गेल्या काही काळापासून या मुलाचे आणि या महिलेचे काही कारणाने वाद होताना दिसत होते. म्हणजे कारणं कसली, तर या महिलेला 2 मुलं आहेत. अर्थात ही मुलं आणि तो मुलगा साधारण भावंड असल्यामुळं यांच्यात काही ना काहीतरी सातत्यानं वाद व्हायचे. वाद हे अशा पद्धतीचे व्हायचे की तो मुलगा अभिषेक सातत्यानं या महिलेच्या 2 मुलांना छेडायचा, छळ करायचा. अक्षरशः काही दिवसांपूर्वी तर त्याने त्याच्या मुलग्याला, त्या महिलेच्या मुलग्याला नागडं करून काहीतरी मारणं असेल किंवा इतर छळ करणं असेल अशा गोष्टी केल्या होत्या. या सगळ्या गोष्टी घडल्यात म्हटल्यानंतर महिलेला संताप आला. असं अभिषेक वागतोय म्हटल्यानंतर त्याला तिनं सुनावलं, चुकीच्या पद्धतीनं त्याला झाडण्याचं काम केलं, हे वागणं तुझं चुकीचं आहे अशा पद्धतीचं रागाच्या भरामध्ये सांगण्याचं काम केलं आणि ती चिडली आणि तो तिथून त्याच्यानंतर निघून गेला. जाब वगैरे विचारला, असे त्यांचे काही कारणाने वाद झाले होते. इतकंच काय, मग ह्या सगळ्या वादाला डोक्यात ठेवून म्हणावं की आणखीन काही कारणानं ते नंतर समोर येईल. परंतु 2 मार्चला ही महिला ज्यावेळेला सकाळी शेतामध्ये राबायला जाते, परिस्थिती अत्यंत हालाकीची आहे. स्वतःचं थोडंफार शेत आहे, या शेतामध्ये महिला राबते, पती आहे, तो पती दुसऱ्याच्या शेतामध्ये राबायला जातो. ही महिला 2 तारखेला सकाळी आपल्या शेतामध्ये राबण्यासाठी जातीये, जे काही शेतातली कामं असतील ती उरकते, दुपारी 2 वाजता जेवणासाठी बसतीये आणि जेवणासाठी बसल्यानंतर या आरोपीचा फोन येतोय. या आरोपीचा याच्या आधी सुद्धा अनेक वेळा तिला सातत्यानं फोन येत होता आणि चुकीच्या पद्धतीनं तो बोलायचा, काही पण वेडं वाकडं बोलायचा, काही वेगळी मागणी करायचा, म्हणून या महिलेनं त्याच्याशी बोलायचं बंद करून टाकलेलं होतं. इतकंच काय, तर हे सगळं या मुलाचं बोलणं जर घरात कोणाला तरी सांगितलं, नवऱ्याला सांगितलं किंवा चुलत्याला त्या तिच्या दिराला वगैरे सांगितलं तर उगाच वाद होतील, त्याची बदनामी होईल, आपली बदनामी होईल, म्हणून ती काही बोलायची नाही, टाळायची. आज सुधरेल उद्या सुधरेल अशा विचारानं ती शांत बसायची. मात्र या दिवशी काय झालं, 2 मार्च हा काळा दिवस ठरला. त्याच्या चुका लपवणं हे किती घातक ठरले हे 2 मार्चला कळालं. 2 मार्चला ती जेवायसाठी ज्यावेळेला दुपारी थांबली त्यावेळेला दुपारी 2 वाजता जेवत असताना या आरोपीचा तिला फोन आला आणि त्यानं वेगळ्याच पद्धतीची मागणी केली. ती मागणी अशी होती की एकतर तू माझ्यासोबत शरीर संबंध ठेव किंवा मग तुझ्या जावाला माझ्यासोबत शरीर संबंध ठेवायला लाव. अशी भयानक आणि विदारक मागणी या मुलानं केली, अशा पद्धतीनं त्या महिलेनं आपल्या जबाबमध्ये सांगितलंय. मग ती मागणी केल्यानंतर तिनं नकार दिला, परत वाद झाले आणि वाद झाल्यानंतर तिनं तो फोन कट करून टाकला. या वेळेला सुद्धा महिलेने हा घटनाक्रम आपल्या कुटुंबामध्ये कोणालाही सांगितलेला नाहीये. मग परत शेतातली सगळी कामं उरकून ही महिला संध्याकाळी 6च्या सुमारास आपल्या पाणंद रस्त्याने घरी जायला निघते आणि घरी जायला निघाल्यानंतर हा मुलगा अभिषेक रस्त्यानं गाडी घेऊन जाताना तिला दिसतोय. आता काहीतरी कामाने आला असेल, रस्त्याने जात असेल असं तिला वाटतं, परंतु तो पाठीमागून येतोय आणि पाठीमागून आल्यानंतर त्या महिलेला पकडून तिची मान पकडून सरळ तिचं डोकं दगडावरती आपटायचं काम करतोय. हे डोकं दगडावरती आपटून तो थांबत नाही, तर तिच्याकडे शरीर सुखाची मागणी करतोय. ती विरोध करते म्हटल्यानंतर स्वतःच्या खिशात असणारा कटर काढून सपासप सपासप तिला वार करायला सुरुवात करतोय. एका बाजूला शरीर सुखाची मागणी, दुसऱ्या बाजूला वार सुरू आहेत आणि हे सगळं सुरू असताना रक्ताच्या थारोळ्यामध्ये ही महिला पडलेली आहे. इतके वार त्या नराधमानं म्हणू शकतोय किंवा त्या हृदय नसलेल्या व्यक्तीनं त्या महिलेवरती केलेत की तब्बल ज्यावेळेला ती महिला शुद्धीवरती आली त्यावेळेला ती हॉस्पिटलमध्ये होती आणि हॉस्पिटलमध्ये एखादी गोदडी शिवावी त्या गोदडीप्रमाणे तिचं अख्खं शरीर शिवलेलं होतं. म्हणजे शरीराचा असा एकही अवयव नव्हता की ज्या एकही अवयवावरती टाका नाही असं होऊ शकत नाही. विचार करा, आपल्याला जखम झाली, एखादं कापलं तर 2 टाके, 5 टाके, 8 टाके, इथले 10 टाके कधीतरी पडले असतील, मात्र 280 टाके मारावे लागतात म्हणजे किती वार त्याने केले असतील. अत्यंत हृदय हेलावणारी घटना आहे. इतके वार करून ती महिला ज्यावेळेला हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलं जातं तरी सुद्धा सुदैवानं म्हणू शकतो तिचा जीव वाचलेला आहे. 4-5 रक्ताच्या बाटल्या तिला चढवाव्या लागलेल्या आहेत. अक्षरशः असं सांगितलं जाते की तिला जे टाके घातलेत त्या टाक्यासाठी लागणारा दोराच जवळपास 20-25 हजाराचा दोरा नुसता लागलेला आहे. म्हणजे विचार करा, इतर खर्च सोडा, फक्त तो दोरा खरेदी करायला लागलाय ना तो 20-25 हजाराचा आहे. म्हणजे इतकी भयानक पद्धतीचा वार करणारा हा 19 वर्षाचा, आता याला आपण बालरुग्ण पण म्हणू शकत नाही, मनोरुग्ण पण म्हणू शकत नाही, कारण 19 वर्ष म्हणजे सुज्ञ झालो ना हो. 18व्या वर्षी आपल्याला मतदानाचा अधिकार मिळतोय, मग 19व्या वर्षी अशी मुलं जी डोळ्यासमोर मोठी होताना आपण बघतोय ही इतकी विकृत होतात कशी, हा प्रश्न आपसुकच सगळ्यांना पडलाय. मार्च महिन्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण सगळेजण महिला मुक्तीचा दिन म्हणून साजरा करतो 8 मार्चला, ज्या महिन्यामध्ये खरं तर महिला दिन साजरा केला जातो, महिलांचं कौतुक, महिलांचं गौरव, महिलांच्या शक्तीचा दिन किंवा शक्तीचा महिना म्हणून ओळखला जातो. मात्र याच महिन्यामध्ये ज्यावेळेला सुरुवातीलाच अशा घटना डोळ्यासमोर यायला लागतात त्यावेळेला मात्र खरंच आज महिला समाजातली सुरक्षित आहे का, हा प्रश्न आपसुकच निर्माण व्हायला लागतो. या महिलेनं 3 मार्चला पोलिसांकडे तक्रार दाखल केली. 3 मार्चला हा आरोपी अक्षरशः गावामध्ये आपण काही केलेलोच नाहीये, म्हणजे 2 तारखेला घटना घडली, 3 तारखेला ती शुद्धीवरती आली आणि नंतर ज्यावेळेला कंप्लेंट केली त्यावेळेला तो गावात मोकाट फिरत होता. तक्रार झाली हे कळाल्यानंतर शेतात जाऊन लपलेला आहे. मग नंतर 4 तारखेला पोलिसांनी त्याला अटक केलेली आहे आणि त्याला न्यायालयाच्या माध्यमातून त्यांना कस्टडीमध्ये घेतलेलं आहे. आणि आज ह्या आरोपीवरती इतर चौकशी होते की याच्या आधी तो कोणासोबत असं वागलाय की नाही वागलाय, कसं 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 या सगळ्या गोष्टींची चौकशी होते. मात्र या घटना घडल्यानंतर लक्षात येतंय, मग स्वारगेटमध्ये घडलेली घटना असू द्यात, अजून ठिकाणी घडलेली घटना असू द्यात, ह्या सगळ्यामध्ये एकच गोष्ट आपल्याला कॉमन दिसतीये की आज मानवी समाजात मग तो कुटुंबातला माणूस असू दे, बाहेरचा माणूस असू दे किंवा कुठलाही असू दे, शरीर सुख आणि ह्या गोष्टीसाठी विकृतपणाचा कळस गाठणारी एक पिढी, एक समाज तयार होतोय. आणि मग ह्या सगळ्यामध्ये नेमकं हे का होतंय, कशामुळे होतंय? मग मीडियाच्या माध्यमातून येणाऱ्या डोळ्यासमोरच्या गोष्टी असतील त्याच्यामुळे होतंय की आज मोबाईल प्रत्येकाच्या हातात दिसतोय आणि त्या मोबाईलच्या माध्यमातून कुठल्याही वेबसाईट जाऊन पडताळणं आणि त्यामुळे एक वेगळ्या पद्धतीची मानसिकता तयार होणं आणि त्यातून हे होतंय, असे अनेक प्रश्न अनेकांच्या मनासमोर निर्माण झालेत. याची उत्तरं मिळतील तोपर्यंत मिळतील, परंतु या घटनेचा निषेधच आहे. तुम्हाला काय वाटतं या घटनाक्रमाबद्दल कमेंट करून कळवा. बाकी पाहत रहा. धन्यवाद.